नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी 10 मिनिटात तयार होणारी पंजाबी स्टाईल जीरा आलूची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
जीरा आलू बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला 4 चिरलेले बटाटे घालायचे आहेत. आता हे बटाटे आपल्याला व्यवस्थितपणे 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर यामध्ये मी 1 चमचा मीठ घालणार आहे. आता हे मीठ आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून आपण 3 मिनिटापर्यंत हे बटाटे शिजू देणार आहोत. 3 मिनिटानंतर झाकण काढून एकदा आपल्याला बटाटे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून हे बटाटे अजून 2 मिनिटापर्यंत आपण शिजू देणार आहोत. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की बटाटे व्यवस्थितपणे शिजल्या गेलेले आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिले पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, 2 चमचे सुकलेला पुदिना, त्यासोबतच 1 चमचा कुटलेली लाल मिरची आपण घालणार आहोत. त्यासोबतच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण ही भाजी व्यवस्थितपणे एकदा परतून घेणार आहोत. आता झाकण लावून ही भाजी आपण 1 ते 2 मिनिटापर्यंत वाफू देणार आहोत. 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चटपटीत पंजाबी स्टाईल जीरा आलू अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.